नमस्कार, मी संजय धुरी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे तुमच्यासाठी निसर्ग कविता. आषाढ महिना सुरू आहे आणि आषाढ महिन्यामध्ये खूप पाऊस पडतो आहे संपूर्ण महाराष्ट्रभर. आणि या निसर्गरम्य परिसरात मी आलो आहे आणि आत्ताच एक वहीच्या पानावर खरडलेली कविता आपल्यासमोर मी सादर करणार आहे. या हिरवळीला बघून, या निसर्गाला बघून, पावसाला बघून ही कविता, पावसाचा अनुभव घेऊन ही कविता सुचलेली आहे. ती मी आता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे पाऊस म्हणजे. पाऊस म्हणजे अलगद बरसणाऱ्या रिमझिम धारा. पाऊस म्हणजे अलगद बरसणाऱ्या रिमझिम धारा. पाऊस म्हणजे गारवा घेऊन वाहणारा मंद वारा. पाऊस म्हणजे आभाळात लख्ख चमकणारी वीज. पाऊस म्हणजे आभाळात लख्ख चमकणारी वीज. मातीच्या मऊ ढेकळांमधून होणारी चंदनाची झीज. पाऊस म्हणजे आसमंतात, पाऊस म्हणजे आसमंतात मस्त वादन ढगांचे, तडे गेलेल्या भुईच्या सुंदर मिलन भेगांचे. पाऊस म्हणजे रानोमाळ दिसणारी नेत्र सुखद हिरवळ. पाऊस म्हणजे रानोमाळ दिसणारी नेत्र सुखद हिरवळ. डोंगरांवरती दरे कपारीत झऱ्यांची असणारी वळवळ. पाऊस म्हणजे पाऊस म्हणजे वासरासाठी गोठ्यात हंबरणारी गाय. पाऊस म्हणजे वासरासाठी गोठ्यात हंबरणारी गाय. मातीतून सोनं पिकवण्यासाठी शेतातला शेतकऱ्याचा पाय. पाऊस म्हणजे काळोख घेऊन, पाऊस म्हणजे काळोख घेऊन दाटलेले डोंगरावरील मेघ. बळीराजाची वर्षभरासाठी तरी दिसणारी नशिबाची रेघ, दिसणारी नशिबाची रेघ. खरंच रसिक हो, शेतकरी बळीराजा वर्षभरासाठी या पावसाचीच आतुरतेने वाट बघत असतो आणि पाऊस पडल्यावर त्याला असं वाटतं की माझी माझं नशीब खुललेलं आहे, मला नशिबाने साथ दिलेला आहे. आणि म्हणूनच तो जमिनीमध्ये धान्य पेरून शेत पिकवतो, शिवार हिरवागार करतो. आणि म्हणून ही बळीराजासाठी असणारी कविता होती. या हिरवळीमध्ये ही कविता चित्रित केलेली होती. तुम्हाला नेहमीप्रमाणे आवडली असेलच. आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कविता शेअर करा. धन्यवाद.
थांब आता. काय नाही.